मुसळधार पाऊस आणि गरमागरम असे घरात मिळणारे समोसे कोणाला नको असतील? तर आजच्या आपण व्हिडिओमध्ये खुसखुशीत असे मार्केटसारखे समोसे बघणार आहोत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सगळ्यात अगोदर एका बाउलमध्ये आपल्याला दोन कप इथे मैदा घ्यायचा आहे. थोडासा मी इथे ओवा टाकलाय, Kalongi टाकलेत, मीठ आणि दोन चमचे घरचं तूप मी टाकलेलं आहे. इथे तुम्ही डालडा वापरू शकता, पण घरचं तूप असेल तर ते चांगलं राहील. सर्व साहित्य आपल्याला छान पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता सर्व तूप जे आहे ते मैद्याला लागल्यानंतर आपण थोडं थोडं पाणी घेऊन ह्याचा घट्टसर असा गोळा तयार करून घेणार आहोत. याचा खूप जास्त असा सॉफ्ट नाही, घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा. आता हा जो पिठाचा गोळा आहे तो आपण झाकून एक पंधरा मिनिट साईडला ठेवूया. तोपर्यंत आपण भाजीसाठी तयारी करूया. इथे एक चमचा धने आणि एक चमचा बडीशेप मी जाडसर अशी कुटून घेतलेली आहे. तुम्ही मिक्सरला सुद्धा वाटून घेऊ शकता, पण असे जाडसरच वाटा. तर या ठिकाणी एका पॅनमध्ये मी तेल घेतलं आहे, त्यामध्ये मी असे शेंगदाणे जे आहे ते तळून घेतलेले आहेत. ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही आवडत असेल तर तुम्ही नाही घेतले तरीही चालेल. बटाटा शिजवून घेतलेला आहे ऑलरेडी. तर इथे पॅनमध्ये पुन्हा एकदा मी तेल घेतले दोन चमचे, अर्धा चमचा जिरे आणि धने बडीशेपची जी पावडर केली होती ती टाकलेली आहे. लसूण आणि मिरचीचा ठेचा इथे मी टाकलेला आहे. थोडेसे फ्रोझन वाटाणे टाकलेले आहेत. वाटाणासुद्धा तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. बेसिक मसाले आहेत जे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तर ते हे सर्व मसाले मी इथे टाकलेले आहेत. यानंतर मीठ टाकलं आहे आणि बटाटे आपण सोलून घेऊन हातानेच ते कुस्करणार आहोत. खूप जास्त जास्त स्मॅश करून घ्यायचे नाहीत बटाटे. थोडेसे मध्ये मध्ये असे मोठे बटाटे लागले खाताना की अजून छान लागतं. बाकी तुमची इच्छा, जर तुम्हाला खूप बारीक हवं असेल तर स्मॅशरने स्मॅश करून घ्या. शेंगदाणे जे आपण तळून घेतले होते ते सुद्धा आपण यामध्ये आता मिक्स करून घेऊया. भाजी तयार आहे. भाजी साईडला मी काढून घेतली आणि त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर फ्रेश जी आहे ती कापून टाकलेली आहे. पंधरा मिनिट झालेले आहेत. आता गोळा जो आहे तो एकदा पुन्हा आपण छान मळून घेतला. खूप मोठा नाही आणि खूपही लहान नाही, असा इतपत आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. यानंतर या गोळ्याचे सहा भाग झाल्यानंतर मी ते साईडला ठेवून देते. गोळा एक घ्यायचा, तो पिठामध्ये बुडवून आपल्याला तो लांब असा लाटून घ्यायचा आहे. गोल तयार करायचा नाही, थोडंसं लांबच आपल्याला आकार द्यायचा आहे, म्हणजे त्याला समोसाचा आकार व्यवस्थित देता येतो. मधोमध असं सुरीने कापून घ्यायचं आहे आणि याचे दोन भाग तयार करायचे आहेत. आता यानंतर आपण मी असे सर्व गोळे जे आहेत ते लाटून तयार करून घेतले. व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने एका बाजूला जी आडवी बाजू आहे सरळ, त्या बाजूला थोडंसं पाणी लावायचं आणि आपल्याला हे असा भाग चिटकवून घ्यायचा आहे, म्हणजे समोस्याचा खालचा भाग तयार होतो. यानंतर या कोनमध्ये आपल्याला भाजी भरून घ्यायची आहे. चमच्याच्या साहाय्याने ही भाजी आपल्याला खालच्या टोकापर्यंत छान भरून घ्यायची आहे.
त्यानंतर पुन्हा एकदा काट्याला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि तो भाग आपल्याला हळूहळू प्रेस करत चिटकवून घ्यायचा आहे. मधोमध आल्यानंतर इथे या ज्या पद्धतीने मी दाखवते त्या पद्धतीने समोसा बंद करून घ्यायचा आणि पुढची सुद्धा पारी जी आहे ती बंद करून घ्यायची. अशा पद्धतीने आपला समोसा तयार होतो. बाकी सर्व समोसे मी याच पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. मार्केटपेक्षा अगदी घरच्या घरी सोप्या आणि साध्या पद्धतीने आपण समोसे असे तयार करू शकतो. तेल छान तापवून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला सर्व समोसे तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला जास्त फास्ट ठेवायची नाही, स्लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला छान ब्राऊन होईपर्यंत हे समोसे तळून घ्यायचे आहेत. मस्त असे गरमागरम खुसखुशीत समोसे आपले तयार झालेले आहेत. तर तुम्हाला सुद्धा आवडते नक्की करून पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. पुन्हा एकदा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.